अहिल्यानगरमध्ये रस्त्यावर लिहिलेल्या आक्षेपार्ह मजकुरावरून दोन गटात तणाव. आक्षेपार्ह मजकुरावरून अहिल्यानगरमध्ये रास्ता रोको, राडा करणाऱ्यांवर पोलिसांचा लाठीचार्ज. अहिल्यानगरमधील राडा हे षडयंत्र, अहिल्यानगरच्या राड्यावर मुख्यमंत्री फडणवीसांची प्रतिक्रिया. राज्यात तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न, मुख्यमंत्र्यांची माहिती. मुंबई, Thane, Palghar आणि Raigad साठी आज येलो अलर्ट. काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज, तर पुढील 2 ते 3 दिवसात राज्यातील पावसाचा जोर ओसरणार. Beed मधील सीना मेहकरी, कांबळी, नदानापूर, आष्टी तालुक्यातील हिंगणीमधील 13 शेतकऱ्यांना एनडीआरएफच्या पथकानं बाहेर काढलं. गोदावरीला आलेल्या महापुरामुळे राजापूर गावामध्ये शिरलं पाणी, राजेश्वर मंदिर पाण्याखाली. संभाजीनगरमधील पैठणला पावसाचा तडाखा. पैठणच्या संतनगर भागातील पाणी ओसरल्यानंतर घरं पडायला लागली. मोलमजुरी करून बांधलेली घरं पडत असल्यानं नागरिक बेघर. उजनी धरणातून भीमा पात्रात विसर्ग वाढवला. उजनीच्या 16 दरवाजांमधून भीमा नदीत 86,600 क्युसेक्सनं विसर्ग. भीमा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. मुसळधार पावसामुळे जायकवाडीतील विसर्ग वाढवला. गोदावरी नदीमध्ये 2,64,000 क्युसेक्सनं पाण्याचा विसर्ग सुरू. नदीकाठच्या गावांना पुराचा धोका आणखी वाढला. सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर ओसरला, मात्र सीना नदीलगतच्या गावांना सतर्कतेचा इशारा प्राप्त. सीना भीमा नदीला आलेल्या पुरामुळे अनेक महामार्ग सुद्धा बंद. तरडगावमधील पाणी ओसरण्यास सुरुवात. Nanded मध्ये पावसाची विश्रांती, मात्र गोदावरी नदीला आणि आसना नदीला पूर कायम. गोदावरी नदीमध्ये पाण्याची आवक वाढल्यानं विसर्ग. Palghar जिल्ह्याला पावसाचा अलर्ट. प्रशासनाकडून शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर, तर पहाटेपासून काही भागात पावसाची विश्रांती. Nashik च्या गंगापूर धरणातून 10,988 क्युसेक्सनं पाण्याचा विसर्ग. नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेच्या सूचना. चाळीमध्ये साठवलेला कांदाही सडू लागला. गिरणा नदीवरील पुलाला भगदाड. इगतपुरी शहरात सलग दुसऱ्या दिवशी पावसाचा धुमाकूळ. विपश्यना केंद्र फणसवाडी रस्ता पाण्याखाली. फणसवाडी, चांदवाडी, आवळखेड इत्यादी वाड्यांचा शहराशी संपर्क तुटला.
खेड तालुक्यातील भीमा नदीमध्ये वाहून गेलेल्या कारला बाहेर काढलं. कारमध्ये अडकलेल्या एकाचा मृत्यू. Jalna जिल्ह्यामध्ये पावसामुळे शेतपिकांचं मोठं नुकसान. सोयाबीन आणि कपाशीच्या पिकांमध्ये साचलं पाणी. केळीबागा जमीनदोस्त तर खबरदारीचा उपाय म्हणून 8499 नागरिकांचं स्थलांतर. अलमट्टीच्या जलाशयात 7.556 TMC गाळ. गाळामुळे साठवण क्षमता घटली. कर्नाटक अभियांत्रिकी संशोधन केंद्राचा अहवाल. कर्नाटकने अलमट्टीची उंची वाढवण्याऐवजी गाळ काढण्याची गरज. Raigad जिल्ह्यामध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादीतील संघर्ष कायम. सुनील तटकरेंबाबत बोलताना महेंद्र दळवींची जीभ घसरली. आगामी निवडणुकीमध्ये शिवसेना राष्ट्रवादी एकत्र लढण्याची शक्यता कमी. काँग्रेसची दीक्षाभूमी ते सेवाग्राम संविधान सत्याग्रह पदयात्रा. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, तुषार गांधी यांच्या उपस्थितीमध्ये यात्रेला सुरुवात. येत्या 2 ऑक्टोबरला ठाकरेंच्या शिवसेनेचा दसरा मेळावा. शिवाजी पार्कवर पार पडणारा हा मेळावा. दसरा मेळाव्याचा आणखी एक टीझर प्रदर्शित. अमरावतीमधील सुपर स्पेशालिटी रुग्णालयातील मानधन तत्वावरील डॉक्टरांचा संप अखेर मागे. आमदार खोडके दाम्पत्याच्या मध्यस्थीनंतर आंदोलन मागे. रखडलेल्या शस्त्रक्रिया सुरू, रुग्णांना दिलासा. मुंबईमध्ये मेट्रो स्थानकावरील जाहिरात केवळ हिंदीमध्ये असल्यानं मनसे पदाधिकारी आक्रमक. अंधेरी मेट्रो स्थानकाच्या फलकाला मनसेच्या कार्यकर्त्यांनी फासलं काळं. बदलापूरमध्ये मनसैनिकांचं परप्रांतीय फेरीवाल्याला बेदम चोप. मराठी भाषा आणि मराठी माणसांबद्दल अपशब्द वापरल्यानं ही मारहाण. दिल्ली भाजपच्या नवीन कार्यालयाचं आज मोदींच्या हस्ते उद्घाटन. दिल्ली भाजपाला 45 वर्षांनंतर स्वतःचं कार्यालय मिळालं. दीनदयाल उपाध्याय मार्गावर उभारलं 5 मजली भवन. आशिया कप फायनलमध्ये टीम इंडियाचा पाकवर विजय तिलक. लागोपाठ तिसऱ्यांदा पाकला धूळ चारली. संपूर्ण आशिया कपमध्ये टीम इंडिया अपराजित. विजयानंतरही पाकचे मंत्री मोहम्मद नक्वी यांच्याकडून ट्रॉफी स्वीकारण्यास टीम इंडियाचा नकार. विना ट्रॉफीचं सेलिब्रेशन करत पाकला लगावली सणसणीत चपराक. टीम इंडियाच्या कृतीनं भारतीयांची मनं जिंकली. केरळमधील भाजपा प्रवक्त्याची राहुल गांधींना जीवे मारण्याची धमकी. राहुल गांधींच्या छातीमध्ये गोळी घालण्याची पिंटू महादेवन यांची धमकी. काँग्रेसचे खासदार के.सी. वेणुगोपाल यांच्याकडून अमित शहांना तक्रारीचं पत्र.